56 इंचाची छाती असणारे सत्तेचा गैरवापर करून विरोधी पक्षांची खाती गोठवतात आणि इलेक्ट्रॉल बॉन्डच्या नावाखाली सत्ताधारी मंडळी मात्र 56 इंचाची छाती दाखवत 56% रक्कम स्वतःच्या खिशात, स्वतःच्या घशात किंवा स्वतःच्या खात्यावर घेतात. म्हणजे किती मोठा भ्रष्टाचार करावा. इलेक्ट्रॉल बॉन्ड पेक्षा दुसरा घोटाळाच नाही या देशामध्ये. म्हणजे 6,000 कोटी फक्त सत्ताधारी पक्ष म्हणून म्हणायचं एनडीए, म्हणायचं सगळे पक्ष आमच्या सोबत आहेत आणि मलिदा फक्त स्वतःच्याच खिशात घालायचा. विरोधकांचं काय? विरोधक बसलेच आपलं तोंडाच्या वाफा घालवत. आज तर सोनिया गांधी, rahul gandhi यांनी मल्लिकार्जुन खरगे साहेबांना सोबत घेऊन जी पत्रकार परिषद घेतली त्याच्यात खरगे साहेबांनी सांगितलं, जे काही रोखे पक्षांना निधी म्हणून त्या ठिकाणी मिळाले, एकूण रोख्यांच्या फक्त 10-11% रोखे अर्थात तशा रकमा हे फक्त congress कडे आहे आणि बाकीच्या 56 इंचाची छाती असणाऱ्या लोकांकडे. आता ती छाती काय किती आहे हा संशोधनाचा विषय आणि असेल याच्याबद्दल मला शंका सुद्धा असायचं काही कारण नाही, पण जेवढी छाती तेवढीच रक्कम जर सत्ताधारी पक्षाच्या, अहो होय भाजपच्या खात्यात असेल तर मग एवढा पैसा एवढा मलिदा आला कुठून? त्या इलेक्ट्रॉल बॉन्डची यादी काढा, कुणी कुणी कुठल्या कुठल्या लोकांनी त्या ठिकाणी इलेक्ट्रॉल बॉन्डच्या नावाखाली ऑनलाईन त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट केली, पाठवलेत पैसे. इन्व्हेस्टमेंट म्हणजे काहीतरी इकडचं इकडं होतच असतं. पाकिस्तानच्या कंपन्या आहेत अशी कुजबूज आहे देशामध्ये. कुठे आहेत अंधभक्त देशभक्त? त्यांना म्हणावं पाकिस्तानचा पैसा चालतो का? आणि हे मी म्हणत नाही, पुरावे सांगतात, कंपन्यांच्या याद्या सांगतात. सत्ताधारी पक्षांनी काय केलं, 56% घेतले, पण विरोधकांचे जेवढे खाते आहेत सत्ताधारी पक्षाकडे सगळ्या रकमा जमा झालेल्या आहेत, सगळा मलिदा स्वतःकडे आहे. परंतु सत्ताधाऱ्यांनी काय केलं, 56% स्वतःच्या खात्यात घेतले आणि मग congress किंवा इतर पक्षांची जी खाती आहेत त्याला काय केलं, ती खाती सगळी फ्रीज करून टाकली. म्हणजे ते त्याच्यातली रक्कम विरोधकांना काढताच येणार नाही. आता लोकसभा निवडणूक 2024 ची आली. पहिल्या टप्प्यापासून 7 टप्पे देशात चालणार आहे, पैसा लागणार आहे, खर्च दाखवावा लागणार आहे. आणि पक्षाची खाती जर गोठवून टाकली असतील तर मनगटावर चुना घेऊन विरोधकांना फक्त बोंबलत बसावं लागेल सत्ताधाऱ्यांच्या. पदाचा किती गैरवापर होऊ शकतो, पदाचा किती गैरवापर केला पाहिजे याचं उत्तम उदाहरण सत्ताधाऱ्यांकडून मिळतं. गोदी सरकार असो किंवा गोदी मीडिया असो, सगळे एका माळेचे मणी आहेत. अशा बातम्या दाखवायला त्यांचे हात थरथर करतील. एखाद्यांवर कारवाई करायला त्यांना फार उत्स्फूर्त त्या ठिकाणी उत्साह येतो, पण दुसऱ्याच बाजूला या देशातली विरोधकांच्या जीवावर जी लोकशाही मजबूत आहे ती मात्र खिळखिळी करून टाकायची. आता कसे लढणार, कसे त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जाणार? विरोधी पक्षांमध्ये ताकदच ठेवायची नाही आणि तशीही विरोधी पक्षामध्ये ताकद राहिलेलीच नाही. गट तट, तू बडा की मै बडा, नवा जुना, मग चार नेते, चार नेत्याचे गट, ह्याच्यातच एकमेकाची आडवा आणि एकमेकाची जिरवा हाच राष्ट्रीय कार्यक्रम सुरू आहे. एखाद्या राजकीय पक्षाची विरोधकांच्या बैठक बघा सुरू असेल तर बाहेर फक्त तासभर थांबा, मारामाऱ्या शिवीगाळ करीतच बाहेर पडतात. ही विरोधकांची एकजूट आहे. तर दुसऱ्या बाजूला सत्ताधारी नुसता मला मलिदा येऊ द्या, केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकार असो, काय चाललंय या देशामध्ये? इलेक्ट्रॉल बॉन्डच्या, SBIच्या ह्या सगळ्या प्रकरणामध्ये मान्य supreme court आने ज्यावेळेस झाप झाप झापलं, ज्यावेळेस वाभाडे काढले आणि इलेक्ट्रॉल बॉन्ड रोखे देणारे जे काही 28,000 त्या ठिकाणी नावं होती, इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर जाहीर करा म्हणले, गडबडून गेले, मुदत मागितली, नाही चालणार म्हणलं supreme court. आणि मग ज्यावेळेस याद्या प्रसिद्ध झाल्या, तोंड दाखवायला जागा नाही. ही वस्तुस्थिती आहे. हा शुद्ध भ्रष्टाचार आहे. दुसऱ्याला परिवारवाद सांगायचं, इकडं इलेक्ट्रॉल वाद सुरू केला, दुसऱ्याला सांगायचं घराणेशाही आणि इकडं मात्र मलिदाची लोकशाही, असा कार्यक्रम सुरू आहे. सगळं ओम फट स्वाहा चालू आहे आणि कुणीही बोलायला तयार नाही. केंद्र सरकारने देशाला येड्यात काढले हे बोलण्याची हिंमत सुद्धा विरोधकांमध्ये नाही. त्याचं उत्तम उदाहरण सांगतो. केंद्र सरकारच्या अंतर्गत जेवढ्या जेवढ्या निमशासकीय संस्था होत्या ज्या केंद्र सरकारच्या आशीर्वादानं चालायच्या आणि त्यांचे जे काही भूखंडाचे श्रीखंड खाल्ले गेले, बऱ्याच कंपन्यांच्या जागा विकल्या गेल्या, कोणाला विकल्या, काय विकल्या याची सुद्धा यादी आहे, देशासमोर आहे. काळा पैसा भारतात आणणार होतं केंद्र सरकार, PM ने सांगितलं होतं, परंतु पंतप्रधान महोदय सुद्धा काळा पैसा आणू शकले नाही. उलट इथले ज्या 20, 22, 28 लोकांनी या देशाला चुना लावला आणि या अख्ख्या देशाचा पैसा फक्त 22 लोकांकडे आहे, ती लोक गर्भश्रीमंत नाही, प्रचंड पैशामध्ये, उत्पन्नामध्ये, संपत्तीमध्ये त्यांच्या उलट या 2, 5, 10 वर्षामध्ये भयानक वाढ झाली. कोणाचे आशीर्वाद आहेत? मग त्यांच्याकडून येणारा अशा आशीर्वाद रूपी पैसा हा कुठं जातो? काही ऑफलाईनच असेल, नावाला फक्त ऑनलाईन असेल, त्याच्यामध्ये सुद्धा हजारो कोटीचा त्या ठिकाणी घोटाळा आहे. निवडणूक आल्यात, निवडणुकीला पैसा लागतो, माणसं निवडून द्यायचे, कुणीही त्या ठिकाणी उमेदवारी त्यांना वाटेल त्यांना देणार, पण नंतर त्यांच्यासाठी जो काही खर्च केला जाईल तो पैसा कुठून आणणार? त्या पैशाचं काय? देशवासियों, मेरे प्यारे भाई और बहनों म्हणून तुम्हाला भोलतापांना बळी पाडलं जाईल, तुम्हाला येड्यात काढलं जाईल, तुम्हाला फसवलं जाईल, तुम्हाला खोटं नाटं सांगितलं जाईल. हम ये करेंगे, हम वो करेंगे, हम याव करेंगे, हम त्याव करेंगे, कुछ नहीं करेंगे. सिर्फ 56 इंच की छाती लेकर electoral bond में 6000 कोटी रुपए खुद ही खाएंगे और किसी को खाने नहीं देंगे. ही अवस्था आहे, ही परिस्थिती आहे आणि हीच राजकीय परिस्थिती तुमच्या नजरेसमोर असताना सुद्धा तुम्हाला हे चांगलं वाईट कळायला सुद्धा मार्ग नाही. आणि याच्यावर आमच्या देशामध्ये, आमच्या राज्यांमध्ये चर्चा होत नाही. चर्चा केली तर लगेच त्याला म्हणलं जातं, या आमच्या पक्षात, चला या, तुमच्याकडे चांगली क्वालिटी या. मग काय होणार? मग तो स्वतःच्या नेत्याला फसवणार, पक्षाला फसवणार, संघटनेला फसवणार, कार्यकर्त्याला फसवणार आणि फक्त वैयक्तिक स्वतःच्या स्वार्थासाठी सत्ताधारी पक्षाच्या कळपात जाणार. हा राष्ट्रीय कार्यक्रम सुरू आहे. त्यांच्याकडेही आता स्वतःचे राहिलेले नाहीत, सगळा त्यांचा संसार बाहेरच्यांच्या जीवावर सुरू आहे. हे सुद्धा वेगळं सांगायची गरज नाही. भोलथापांना बळी पाडून, मिटिंगावर मिटिंगा करून, वेड्यात काढून, फसवून, त्या ठिकाणी घाबरायला लावून सगळा स्वतःच्या भोवती राष्ट्रीय कार्यक्रम सुरू आहे. याच्यातून देश वाचणार कसा आणि वाचला तर तुम्ही आम्ही कशा पद्धतीनं जगायचे, हा मात्र संशोधनाचा विषय आहे. तुमच्याकडे उत्तर असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भारत.